ZEE Chitra Gaurav 2017 पुरस्कार सोहळा संपन्न. डोळे दिपवून टाकणारा रंगमंच, नृत्याविष्कार आणि प्रेक्षकांचा उत्साह अशा वातावरणात हा सोहळा पार पडला. रंगतदार नृत्याविष्काराने या सोहळ्याला चार चांद लावले. त्यामध्ये prajakta mali, Shruti Marathe, Sonali Kulkarni, Prarthana Behere, rasika sunil या कलाकारांच्या सुंदर अदाकाराने प्रेक्षकांची मने जिंकली. ज्येष्ठ अभिनेत्री sema dev यंदाच्या जीवनगौरव पुरस्काराच्या मानकरी ठरल्या. यावर्षीचा सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक यासहित 8 पुरस्कार Sairat ला मिळाले.